जर कधी तुम्ही त्या सातारा सांगली परिसरामध्ये जर कधी तुम्ही तिकडे गेले ना, तर तिकडे एक कर्मवीर भाऊराव पाटील होऊन गेले. कर्मवीर भाऊराव पाटील. आणि त्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी एक संस्था चालू केली होती बघा. संस्था अशी चालू केली होती की गोरगरिबांचे विद्यार्थी, अनाथ विद्यार्थी, संपूर्ण समाजामधील विद्यार्थी त्या संस्थेमध्ये शिकत होते. संपूर्ण समाजामध्ये मांग, महार, मुसलमान, चांभार सगळ्या समाजामधील विद्यार्थी, गोरगरिबांचे विद्यार्थी त्या संस्थेमध्ये शिकत होते. त्या भाऊराव पाटलांनी, कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या संस्थेला नाव दिलं होतं रयत. काय? रयत. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव त्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या संस्थेसाठी दिलं होतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बातमी पसरली होती की कर्मवीर भाऊराव पाटलांनी अशी अशी संस्था चालू केली आणि त्या संस्थेमध्ये गोरगरिबांचे विद्यार्थी शिकतात, गोरगरिबांचे विद्यार्थी त्या संस्थेमध्ये शिकतात, अशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बातमी पसरली होती. आणि त्यावेळेस दुष्काळ पडला होता. त्यावेळेस दुष्काळ पडला आणि जी विद्यार्थी होती ना, तर ते विद्यार्थी दररोज मधुकरी मागण्यासाठी गावामध्ये जायचे, दररोज मधुकरी मागण्यासाठी गावामध्ये जायचे. परंतु दुष्काळ पडला असल्यामुळं गावातील जी लोक होते ते मधुकरी विद्यार्थ्यांना देत नव्हते. आता करायचं काय? भाऊराव पाटील विचार करताय, नेमकं आता करायचं काय, आता आपण काय करायचं विचार करताय भाऊराव पाटील. काय करायचं काही समजेना. परंतु झालं असं की त्यावेळेस ती बातमी पसरली होती की भाऊराव पाटलांनी असे असे अनाथ विद्यार्थी भाऊराव पाटील सांभाळतात म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बातमी पसरली होती की आता त्या विद्यार्थ्यांना खायलासाठी अन्न नाही, खाण्यासाठी अन्न नाही. म्हणून एका सावकाराने काय केलं, भाऊराव पाटलांचा मोठा सत्कार ठेवला. भाऊराव पाटलांचा सत्कार ठेवला आणि भाऊराव पाटलांना त्या सत्कारासाठी तिथे आमंत्रण दिलं. अनेक अशा हजारो खुर्च्या होत्या, अनेक हजारो समाज त्या भाऊराव पाटलांच्या सत्कारासाठी तिथं आला होता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बातमी पसरली होती की कर्मवीर भाऊराव पाटलांनी संस्था चालू केलेली आहे, संस्था चालू केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बातमी पसरली होती. आणि त्या सावकारांनी कर्मवीर भाऊराव पाटलांचं असे मोठे मोठे हार घालून त्यांनी स्वागत केलं, स्वागत केलं आणि सांगितलं की भाऊराव पाटील, आम्हाला असं माहिती झालं म्हणे की तुम्ही अनेक अनेक विद्यार्थ्यांना, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना सांभाळतात, त्यांचा सांभाळ तुम्ही करतात, परंतु दुष्काळ आता पडल्यामुळं तुमची जी गावात मधुकरी होती ती आता मधुकरी येत नाही. म्हणून आम्ही ठरवलं म्हणे तुमचे जेवढे विद्यार्थी आहे ना, आम्ही तुमच्या संस्थेसाठी कमीत कमी 3 ट्रका धान्य आम्ही देणार आहोत. किती? 3 ट्रका तुमच्या संस्थेसाठी धान्य आम्ही देणार आहोत. आनंद झाला भाऊराव पाटलांना, कारण भाऊराव पाटलांना त्यावेळेस मधुकरी बंद झाली होती ना, तर त्यावेळेस भाऊराव पाटलांनी प्रत्येक घरासमोर भाऊराव पाटील जायचे आणि प्रत्येक घरासमोर 1 किलो धान्य मागायचे नाही, 2 किलो धान्य मागायचे नाही, तर प्रत्येकाच्या घरासमोर जाऊन तरी भाऊराव पाटील त्यावेळेस 1 मूठभर धान्य मागायचे. किती? एकच मूठ, 2 मूठ देखील नाही, 1 मूठ धान्य मागायचे. प्रत्येकाच्या घरासमोर जायचे, 1 मूठ धान्य मागायचे. आणि भाऊराव पाटलांना आनंद झाला की विचार करत होते भाऊराव पाटील की एक मूठ प्रत्येकाच्या दारासमोर जाऊन आपण धान्य मागत होतो, परंतु आता आपल्याला धान्य मागायची गरज नाही. का? तर एकटा हा सावकार आपल्याला धान्य देणार आहे. आनंद झाला भाऊराव पाटलांना. आणि तो सावकार होता, तो सांगत होता की 3 ट्रका धान्य आम्ही देणार आहोत, जेवढं धन तुम्हाला संस्थेसाठी लागत असेल तेवढं धन आम्ही तुम्हाला देणार आहोत. आनंद झाला भाऊराव पाटलांना, आनंदाचे अश्रू भाऊराव पाटलांचे वाहू लागले. परंतु तो सावकार म्हटला, जेवढं धन लागेल, जेवढं धान्य लागेल, आम्ही एवढं देणार आहोत तुम्हाला. कर्मवीर भाऊराव पाटील, जेवढं धन तुम्हाला लागेल तेवढं आम्ही तुम्हाला देणार आहोत, परंतु आमची एक आट आहे. म्हटली, आट काय आट आहे? त्यावेळेस भाऊराव पाटील जागेवर उठले, म्हणजे तुमची आट काय? कारण पूर्वीचे लोक वचनाला, आटीला खूप घाबरायचे. भाऊराव पाटील म्हटले, तुमची नेमकं आट काय आहे? त्यावेळेस तो कर्मवीर जे सावकार म्हटले, माझी एकच आट आहे. म्हणजे काय? जे तुम्ही तुमच्या संस्थेला जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे नाव दिलेलं आहे म्हणे रयत, तुमच्या संस्थेला ते नाव दिलेलं आहे ना ते रयत, माझी एकच आट आहे म्हणे, की रयत नाव तुम्ही कट करायचं आणि तिथं माझ्या बापाचं नाव लावायचं. काय? ते रयत नाव कट करायचं आणि माझ्या बापाचं नाव तिथं लावायचं. त्यावेळेस राग आला त्या भाऊराव पाटलांना, ते हार फेकून दिले आणि सांगितलं, सावकार, एक वेळेस तुम्ही काय म्हणता म्हणे की जेवढं धान्य लागेल तुम्हाला तेवढं द्यायचं आणि आमच्या संस्थेचं नाव बदलायचं आणि तुमच्या बापाचं नाव तिथे लावायचं. राग आला भाऊराव पाटलांना. भाऊराव पाटील म्हणले, सावकार, अहो हा कर्मवीर भाऊराव पाटील एक वेळेस स्वतःच्या बापाचं नाव बदलेल म्हणे. काय? स्वतःच्या बापाचं नाव बदलेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नाव संस्थेला दिलेलं आहे ते नाव कधी बदलणार नाही. एवढं धन, एवढं धान्य द्यायला तयार झाला होता कोण? तो सावकार. परंतु ते धन त्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी घेतलं नाही. का? तर त्या सावकाराने ते धन कमवलं होतं ना, तर ते लोकांचे मुंडके मोडून धन कमवलं होतं. म्हणून धन आपण कमवलं पाहिजे, म्हणून धनाच्या ठिकाणी आपण जागे राहिलो पाहिजे. धन आपण कमवलंच पाहिजे. कसं धन आपण कमवलं पाहिजे? जोडून या धन.